उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेला सोलापुरात मोठा धक्का बसणार असून मोठे नेते भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. 2.5 ते 2.75 वर्षातच दिलीप कोल्हे यांनी शिवसेना सोडण्याचा निर्णय घेत भाजप प्रवेशाची घोषणा केली. तर माजी जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूरच्या दौऱ्यात भेट घेऊन त्यांना गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. सध्या ते फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. 2 दिवसात सावंत गटाची बैठक होणार असून त्यानंतर मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन प्रवेश तारीख निश्चित केली जाणार आहे. शिवाजी सावंत हे जिल्हाप्रमुख असताना त्यांना विश्वासात न घेता सोलापूर जिल्ह्यात मोठ्या नेत्यांचे प्रवेश झाले. पदे देतानाही विश्वासात न घेतल्याची नाराजी त्यांनी व्यक्त केली. यानंतर दिलीप कोल्हे यांनी आमदार देवेंद्र कोठे यांच्या संपर्कात दिसून आले. आता या प्रवेशात आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे यांचाच वाटा असणार का असेही बोलले जात आहे. दरम्यान सावंत सरांसोबत भाजपमध्ये कोण कोण जाणार याकडे सर्वांचे लक्ष लागले असून जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी दिलीप कोल्हे यांच्या भाजप प्रवेशावर प्रतिक्रिया देताना त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.